मकर राशीचे आजचे अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवारचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, काही काळापासून सुरू असलेल्या समस्या आज सोडवल्या जाऊ शकतात. समस्या उद्भवतील, परंतु सकारात्मक दृष्टिकोनाने परिस्थितीचा सामना करा. मुलेही त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. तुमच्या अवांछित प्रवास योजना रद्द झाल्यानंतर तुम्हाला आराम वाटेल. दिवसाच्या मध्यांमध्ये एखादा खर्च येऊ शकतो जो कमी करणे कठीण होईल. मुलांबद्दल चिंता असू शकते. तुमच्या मुलांसोबत थोडा वेळ घालवा. मैत्रीपूर्ण वर्तन ठेवा. जर तुम्ही व्यवसायात नवीन उपक्रम सुरू करण्याचा विचार करत असाल तर वेळ तुमचा अनुकूल आहे. व्यवसायात कर्मचारी आणि कर्मचाऱ्यांकडून सहकार्य तुम्हाला मिळेल. नोकरीच्या प्रकल्पांमध्ये अडथळे येऊ शकतात. कठोर परिश्रमाने समस्या सुटतील. तुमच्या जोडीदाराचा भावनिक आधार तुमचा आत्मविश्वास आणि आत्मसन्मान टिकवून ठेवेल. नात्यांमध्येही जवळीकता येईल. ॲसिडिटी आणि गॅसपासून आराम मिळवण्यासाठी तुमची दैनंदिन दिनचर्या आणि आहार संतुलित ठेवणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, पुढे जाण्याची आणि एक नवीन सुरुवात करण्याची ही योग्य वेळ आली आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्या मनाच्या इच्छा स्वीकारा. गमावलेल्या संधींबद्दल विचार आता करू नका. तुमची ताकद समजून घ्या. तुमच्याकडे जे आहे त्याची कदर करा. भविष्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारा. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवा. तुम्हाला कामाच्या ठिकाणी एक नवीन प्रकल्पावर काम करावे लागेल. तुमच्या अपेक्षेनुसार निकाल मिळतील. तुमच्या चुकांमधून शिका आणि नवीन रणनीतीचा विचार करा. तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि हार मानू नका. प्रेमसंबंधांमध्ये तुम्हाला काही निराशेचा सामना करावा लागू शकतो. तुमचा जोडीदार तुम्हाला दुखवू शकतो, म्हणून कोणतेही वचन काळजीपूर्वक विचार करूनच द्या. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला भावनिकदृष्ट्या कमकुवत वाटू शकते. हीच वेळ आहे तुमच्या मानसिक आरोग्याची काळजी घेण्याची, तणावापासून दूर राहण्याची. पूर्ण विश्रांती घ्या. हे होते मकर राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.